Good morning Kishika.
चला चला.
Krishika, good morning.
आपण इकडून नाही जात का? इकडून जातो का?
Good morning. कुठे चाललो का आपण? कोणत्या? कुठे चाललो आपण?
हा, केलं वाटते.
चिमूरला म्हण. हा, चला, आम्ही तुम्हाला लगेच भेटू थोड्या वेळात. चला तर आम्ही सकाळी सकाळी निघालोय चिमूरला जायला. तर त्याआधी आम्ही भिवापूरला गेलोय. भिवापूरला हा यांचा cold storage plant आहे. बघा नाव काय आहे, Doctor Carver Pharmacy Producer Company Private Limited हे त्यांच्या कंपनीचं नाव आहे. हे इथे कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांचा जॉब आहे. हे बघा समोर इथे बायका सगळ्या मिरची तोडण्याचं काम करताय. खूप मोठं शेड आहे त्यांचं. इथे खूप सारे जण तिथे मिरची तोडण्याचं काम करतात. तिथे त्या बायका, तसंही गावातल्या बायकांना पण थोडं रोजी मिळतं काही ना काही. हाय, गुड मॉर्निंग. चला आम्ही आलोय आता भिवापूरला यांच्या प्लांटमध्ये. कोल्ड स्टोरेजचा प्लांट आहे यांचा. मी दाखवते आज पूर्ण कोल्ड स्टोरेजचा प्लांट. चला परी, हे बघ, हाय कर. चला तिकडे सगळं मिरचीचं काम सुरू आहे, मिरची तोडणं बघा. चला
317, 316 होता शनिवारी.
बघा हे ऑफिस यांचं,
इथे चुंगड दोन ठेवले, पण त्यांची ओव्हर नाही त्या हिशोबाने 317 टाकले आधीच नव्हतं त्याच्या माणूस होता, म्हणून इथं प्लस 15 टाकले.
आतमध्ये दाखवते.
इथं आता 317 टाकले असते त्याच्यामुळे ते.
अंधार आहे सगळीकडे. इकडे हे कोल्ड स्टोरेजचे मोठे मोठे रूम्स आहे इकडे. हे बघा दिसेल थोडंसं. अशी मोठी रूम आहे, इथे सगळं धान्य वगैरे ठेवतात. खूप अंधार आहे इकडे. लाईट लागेल का? हा लागला लागला. हे बघा अशा मोठ्या रूम्स असतात, पूर्ण कुलिंग असते इथे, एवढं थंड असते की खूपच. बघा कोल्ड स्टोरेज. असा हा माझा मिस्टरांचा बिझनेस आहे. ही किचिका पण आली. हे बघा हे असं धान्य इथे ठेवल्या जाते. चला कृषिका.
बाथरूम इकडेच आहे ना?
नाही तिकडे वाटतं.
इकडे नाही, छान आहे इकडे.
हा
ये.
पाहत
दर रस्त्याला
हे लावून देशील, तिकडून जात आहे ना?
नाही, हे पाहत आहे,
हा हा, ए तिकडून तिकडून तिकडून.
पाहून राहिलाय.
तिथपर्यंत आता त्याच्या मागे लागलो.
चला आता आम्ही चाललो जेवण करायला. मी दाखवते तुम्हाला झुणका भाकर सेंटर भिवापूरचं. छान आहे.
म्हणजे हे आपल्या
माझे
नाही काढू मा
याच्यामध्ये आपण
मिस्टर कधी कधी जेवण करतात
तसं नाही.
वाढवून देतो का आपण
तिथे, आम्ही नसलो की घरी.
हो.
मिरचीचं?
तर आता मी तुम्हाला ते दाखवते, चला.
मिरची वाढव.
सांग कृषिका कुठे चाललो?
आपण ते पाहत नाही बसत टेबल
थांब थांब
कोण आहे?
वगैरे नाही का सर्व. हा.
कृषिका, कुठे चाललो आपण?
मॅनेजमेंट दिलं पेटी कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्यांना.
कारण मी येतो आठवड्यातून 2 दिवस.
भाकर खायला.
डेलीचं काम आहे. दररोज सकाळी तिथे गेलं काय गेलं, चोरी चपाटी खूप जास्त होते.
भाकर खायला चाललो, भाकर खायला. हे बघा किती मस्त आहे ना, एकदम थंड हवेशीर. इथे आहे आता झुणका भाकर सेंटर. आता आम्ही इथे जातोय झुणका भाकर खायला. चला तुम्हाला पण देते. कशाची?
हा, कसली भाजी आहे? पत्ताकोबी. अरे वा, झुणका असेल ना?
आम्ही भाकर खाते असं सांगायचं.
झुणका पण आहे. Krishika bhakar, this is for you.
म्हणून papa आम्ही भाकर. Thank you.
खाओ खाओ, जल्दी जल्दी खाओ.
खाऊन दाखव एक घास.
Good morning. हो मांजर आहे मांजर. चला तर आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही cold storage plant बघितल्यानंतर चिमूरला गेलो. चिमूरला जायला आम्हाला खूप उशीर झाला. त्यानंतर रात्रीला आम्ही काहीच शूट केलं नाही. आणि हा सकाळचा व्हिडिओ आहे. कृषिकाला आम्ही सगळे उठवत होतो, पण ती उठताना रडत होती, तिला उठायचं नव्हतं सकाळी सकाळी. तर आता आम्ही इथनं चिमूरला थांबलो आणि चिमूरमधून मग आम्ही चिमूरवरून 30 किलोमीटर आहे असं ते मालेवाडा गाव आहे, आम्ही तिथे गेलो होतो. नंतर मालेवाडा गावामध्ये आम्ही शेती वगैरेमध्ये गेलो होतो. मस्त तिथे छान हिरवीगार भाजी, पालक, मेथी सगळंच होतं छान. आम्ही ते पण शूट केलेलं आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला. बघा तुम्हाला गावातलं वातावरण दाखवते कसं आहे तर. हे बघा आम्ही चाललो आता शेतामध्ये. या लवकर लवकर या.
हो, चला चला.
याला घरी पण लावले वांग्याचे झाडं. चला शेतात जाऊ, शेतात भेटू, मस्त काहीतरी घेऊ खायला.
3-4 इथे.
चला आणि व्हिडिओ बघत राहा, छान वाटेल तुम्हाला शेतामध्ये. चला आम्ही आता शेतात निघतोय, तर शेतातला व्हिडिओ तुम्हाला येईल, कंटिन्यू करा, बघत राहा. कसा वाटतो तो नक्की सांगा. शेतातला आम्ही आता गेल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला पार्ट 2मध्ये येईल. आता मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.